मुंबईतल्या कबुतरखान्यांवरील बंदी उच्च न्यायालयानं तूर्तास कायम ठेवली आहे. आज या प्रकरणी उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. या संदर्भात न्यायालयानं एक विशेष समिती नियुक्त केली आहे. ही समिती सार्वजनिक आरोग्याच्या बाबींवरती लक्ष ठेवेल. या समितीनं शिफारसी सादर केल्यानंतर न्यायालय अंतिम निर्णय देईल असं मुंबई महानगरपालिकेची बाजू मांडणारे वरिष्ठ वकील रामचंद्र आपटे यांनी वार्ताहरांना सांगितलं. कबुतरखाने हा वादाचा नाही तर समाजाचा विषय आहे असं सांगत सार्वजनिक आरोग्य आणि आस्था हे दोन्ही लक्षात घेऊन यावर मार्ग काढता येईल याचा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला.
काही अशा ठिकाणी देखील आपण फिडिंगची व्यवस्था करू शकतो की ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे किंवा कंट्रोल फिडिंगचा एक मागे विषय आहे, काही लोकांनी सांगितला होता. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण यातनं मार्ग काढू शकतो. हा वादाचा विषय नाही आहे, हा समाजाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजाचं आरोग्य आणि समाजाची आस्था या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन योग्य प्रकारे या ठिकाणी आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
दरम्यान आज मुंबईमध्ये दादर पश्चिमेला असलेल्या कबुतरखान्यावरती बंदी घालण्याच्या निर्णयाच्या समर्थनार्थ मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली होती. त्यामुळे मोर्चा काढण्याच्या प्रयत्नात असलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. हे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये काही प्रमाणामध्ये झटापटही झाल्यानं या भागामध्ये वातावरणामध्ये तणाव निर्माण झाला होता आणि परिसरातली दुकानं काही वेळ बंद ठेवण्यात आली होती. मुंबई.